निखिल वागळे हल्ला प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं अजित पवार गटावर गंभीर आरोप केलाय. अजित पवार गटाच्या दत्ता सागरेनं हल्ला केल्याचा आरोप शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी केलाय. शरद पवार गटानं झाशीची राणी चौकात निखिल वागळे हल्ल्याप्रकरणी निदर्शनं केली. अजित पवार गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणीही केली आहे. तर आपली आपला कोणताही कार्यकर्ता तिकडे नसल्याचा दावा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केला.
सेना दत्त पोलीस चौकीपासून ते दांडेकर पुलापर्यंत या ठिकाणी आम्ही माझे कार्यकर्ते त्यांना संरक्षण देत होतो, पण या ठिकाणी किमान शंभर दोनशे लोकांच्या हातात विटा होत्या. त्यांनी गाडी फोडली आणि गाडी फोडल्यानंतर सुद्धा आतमध्ये विटा मारून या ठिकाणी या तिघांचा खून करण्याचा प्रयत्न केला. याची साक्ष मी सुद्धा कोर्टात द्यायला तयार आहे. त्या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते होते, पतित पावनचे होते, पण त्याचबरोबर या ठिकाणी पलीकडच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा गटाचे शहराचे ज्येष्ठ उपाध्यक्ष माजी नगरसेवक दत्ता सागरे आणि त्यांच्या टीमनी या ठिकाणी माझ्या समोर निखिल वागळेंवर हल्ला केला आणि त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला आहे.
निखिल वागळे यांच्यावर पण हल्ला जो झाला, मी सी पीशी बोललो, ॲडिशनल सी पीशी बोललो, त्यांना सांगितलं की जे कोणी दोषी असतील त्यांनी तर मोकळ्यातच राष्ट्रवादीची नावं घेतली, राष्ट्रवादीचा एकही कार्यकर्ता तिथं नव्हता. जे असेल त्यांनी पण आरोप खरे करावेत ना, आणि ते जे कोणी असतील ते तिथं पाहिलेत, त्यांच्यावर ॲक्शन घेण्याच्या संदर्भातली कारवाई पोलीस खातं.